डॉक्टर संपदा मुंडेला न्याय द्या या मागणीसाठी आज वडवणी शहर बंद, सर्वपक्षीय नेत्यांकडून बंदची हाक. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणावरून आता चांगलंच वातावरण तापलेलं आहे. संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून घातपात आहे असा आरोप केला जातो आहे. तर याच पार्श्वभूमीवर आता बीडच्या वडवणी तालुक्यातील सर्वपक्षीय नेत्यांसह नागरिकांच्या वतीनं वडवणी शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे. आज वडवणी शहरात कडकडीत बंद पाळण्यात येतो आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या, आरोपींना तात्काळ शिक्षा करा, आत्महत्या केलेल्या हॉटेलमधील सी सी टी व्ही समोर आणा, ज्या नेत्याने दबाव टाकला त्याची चौकशी करा, या प्रकरणाचा तपास करण्यासाठी एस आय टी लावा, दोषींना कडक शासन करा यासह अन्य मागण्यांसाठी आज वडवणी शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे. दरम्यान आज सकाळपासून वडवणी शहरातील सर्वच दुकानं बंद ठेवण्यात आलेली असून व्यापाऱ्यांनी देखील या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.